Smart Ahmednagar News.
नुसतं वॉर्डापुरतंच नव्हे तर संपूर्ण मुकुंदनगर परिसरातील विविध कामात अग्रेसर असणारे नगरसेवक समद खान, GN Shaikh, Ahmednagar. Mukundnagar परिसरातील रस्ते, वीज, पाणी, गटारी आदी विविध विकास कामे अतिशय उत्कट झाली असून या भागात गेल्या अनेक वर्षापासून धड रस्ते नव्हते. पिण्याच्या पाण्याची पावसाळ्यात सुद्धा पाणी टंचाई निर्माण होत होती. रस्त्यावरून पायी चालणे देखील मुश्किल झाले होते. सांडपाणी, कचरा रस्त्यावर नेहमी दिसायचा, पण गेल्या 2 पासून या भागातील विकास कामाकडे जातीने लक्ष दिल्याने हे प्रश्न सुटले आहे. अजून काही भागात रस्ते, गटार, पाणी आदी समस्या सोडवण्यासाठी नगरसेवक समद खान नेहमी अग्रेसर असतात. नगरसेवक समद खान हे सामाजिक, राजकीय, धार्मिक कामात नेहमी अग्रेसर असतात. त्यांच्या काही गैरहजेरीत म्हणजेच गेली 2 वर्ष जेलमध्ये असताना काही रस्ते मंजूर झाली होती. याचाच फायदा घेऊन तो निधी इतरत्र हलवण्यात आला, परंतु ते आल्यावर मंजूर झालेला निधी खेचून आणला व ज्या रस्त्यांसाठी निधी होता ते रस्ते पुन्हा सुरू केले. मुकुंदनगरमध्ये वॉर्डापुरताच नव्हे तर संपूर्ण परिसरातील सामाजिक, राजकीय व धार्मिक कामे करत असलेले नगरसेवक म्हणून समद खान यांची ओळख झाली आहे. ते मतासाठी कामे करत नसून त्यांच्या काळात हा परिसर अतिशय सुंदर व स्वच्छ व्हावा हीच अपेक्षा आहे. त्यांना अनेक जण अनेक संस्थेवर नेहमी विराजमान करीत असतात. ते स्वतः कधीही कोणत्या पदासाठी उत्सुक नसतात, परंतु त्यांना मुकुंदनगर परिसरातील जनताच पुढे करीत असते. त्यांच्या कामाची पद्धत अतिशय चांगली असल्याने जनतेने त्यांना नेता म्हणून मान्य केले आहे, कारण ते सलग तिसऱ्यांदा नगरसेवक झाले आहे. ते नेहमी गोरगरीब जनतेसाठी, प्रश्नासाठी तसेच शासनाच्या विविध योजना नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचे काम करीत आहे. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, smart Ahmednagar news.
Smart Ahmednagar News.